Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आत्माराम बरगंडे, सलगरा देवटी, शेतकरी, गट नंबर तीनशे नऊ आणि गट नंबर तीनशे अकरा ह्या गटाच्या क्षेत्रामधून बेलवाडीला रस्ता जातो. परंतु हा जो रस्ता आहे तो गावच्या वाहतुकीसाठी एस टी येणं जाणं प्रवास ह्याच्यासाठी केला. पण असे काही इंडस्ट्री इथं येऊन त्यांनी शेतकऱ्याचे नुकसान करून झाडं तोडणे न विचारता, शेतकऱ्याला विचारात न घेता त्याची जमीन लाटणे, त्याची बांध बंधारे फोडणे, अचानक पाऊस आल्यावर त्याचे शेत वाहून जाणे, त्या शेतकऱ्याला आम्हीच दाखवायचं की चांगल्या पद्धतीनं आम्ही नंतर जशी आहे तशी तुमची जमीन बनवून देतो. आणि ज्यावेळेस जमीन बनाचा विषयच येत नाही, पुन्हा जाताना शेतकऱ्याचा बांध वाकडा तिकडा करणे आणि वाद लावून निघून जाणे. आणि काय शेतकऱ्याला तर असं दम दिला जातो की त्याला गोड बोलून पोलीस स्टेशनच्या गाडीत बसवलं जातं आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले जातात. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग, बी अँड सी, त्यानंतर जे जिल्हा परिषदचे हे रस्ते आहेत आणि त्याचं अंतर एवढं आहे, एवढे बारा फूट, अठरा फूट, किती मीटर असं काहीतरी दमदाटी करून सांगणे. शेतकरी काय मोजायला आले नाहीत, गेला रस्ता ही समाधान शेतकऱ्याला बरं झालं. पण त्यांचा कसलाही विचार न घेता ह्याने कायदे शिकवायला त्या शेतकऱ्याच्या शेतात येऊन चोर घरात शिरतो आणि चोरच मालक होता असा विषय झाला ह्या पवनचक्कीवाल्याकडून. तर ह्याच्यावर शासनानं बी विचार करावा, शेतकऱ्यांनी बी एकत्र येऊन विचार करावा. आज ह्याने कायमचे रस्ते बनवणार त्यांच्या पॉईंटला जायला, म्हणजे ते गुगल मॅपप्रमाणे त्यांनी घेणार. शेतकऱ्याला काहीच न देता परस्पर बायलॉस बनवला जातो, परस्पर त्याच्या कंडिशन टाकल्या जातात आणि ॲटोमॅटिक रिन्युएशन व्हावं, ॲटोमॅटिक सगळं व्हावं. काय शेतकऱ्याला काय वाचायला दिलं ह्यानं? कुण्या तर दिवशी वाचायला दिलं का? काय काहीही वाचायला दिलेलं नाही. तर ही दादागिरी, गुंडगिरी, ही जी काय फसवणूक ही जी चालू आहे, तर ह्या पवन ऊर्जा प्रकल्पाची जी कोणी आहेत त्यांना सपोर्ट करणारे काय गावगुंड देखील असू शकतात. तर काही शेतकऱ्याची ह्यांच्या माध्यमातून फसवणूक होते, ह्याच्यासाठी पण कमिटीनं विचार करावा थोडा.
तुमच्या गावामध्ये जी अ, पवनचक्की उभी आहे ती कुठल्या कंपनीची आहे?
रेन्यू कंपनी म्हणून एक आहे, आणि त्या कंपनीची पवनचक्की ही साठी इथून रस्ता जातो आणि तिथे पॉईंट पण आमच्या शेतामध्ये एक आलेला आहे.
रेन्यू रेन्यू बावकीच्या.
मग त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण सहमती तर असालच की?
सर्व सहमत आहेत.
की त्या जा पॉईंटसाठी रस्ता हा इथून नसताना त्याने घेऊन गेलेला आहे. ते
मग त्याचा अ, मोबदला तर तुम्हाला दिलाच असेल की?
काहीही दिलेलं नाही, कुणालाही काही न देता त्याचे झाडं तोडून, एवढे वर्षे वाढवलेले सगळे झाडं तोडून रात्रीच्याला तोडले जातात आणि दिवसा त्याने जर काय अडवलं तर रात्री ते सफाई केलं जातं आणि वाहनं रात्रीच्याला घेऊन जातात आणि शेतकऱ्याला दमदाटी करून पोलीस स्टेशनची गाडी आणून त्याच्या साक्षीनं घेऊन जातात.
काही नाही, एक रुपया दिलेला नाही.
अशा पद्धतीचं काम चालू आहे.
मग ह्याच्यावरती तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेलेला होतात का?
पोलीस प्रशासन जा बघू आम्ही येतो म्हणून सांगते, काय करणार?
मग तुम्हाला इकडे कुठलं पोलीस प्रशासन लागतंय?
नळदुर्ग पोलीस स्टेशन आहे आम्हाला.
हां.
मग नळदुर्ग पोलीस स्टेशनला एकदा तरी अर्ज वगैरे काय बोल
अहो अर्ज द्यायला का रोज गाडी इथे येते, काय त्याला काय अर्ज द्यायचं काय दिसत नाही का डोळ्यानं? इथे येऊन शेतकऱ्याला दमदाटी करतात, पोलीसच येऊन घेऊन जातात शेतकऱ्याला, काय दिसत नाही का त्यांना?
पोलीस स्टेशनचीच गाडी फिरती याच रस्त्याने. हां,
पोलीस प्रशासन त्यांच्या प्रोटेक्शनसाठी आहे चोराच्या, आमचं काय आहे त्याच्यात?
मग आता तुम्हाला ह्याच्याबद्दल काय सांगायचं आहे की
आमचं एकच मत आहे की तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो इथल्या शेतकऱ्याला विश्वासात न घेता तुम्ही प्रोजेक्ट तो चालू केला, तुम्ही विश्वासात घ्या. गावचे ग्रामपंचायतनं परवानगी दिली याचा अर्थ ग्रा गावच्या ग्रामपंचायतनं इथं निर्णय घेतला नाही,
ग्रामपंचायतचा ही जमीन नाही, त्याचा काय संबंध नाही ग्रामपंचायतचा.
त्या शेतकऱ्याची विचारात न घेता ही निर्णय घेतलेली ती आणि हे चुकीचे निर्णय आहेत इथली.
मग आता तुम्हाला ह्याच्यावरती त्या ती कंपनी जी आता पवनचक्की चालू उभारते त्याला अ, चालू करण्याचं परमिशन द्यायचं आहे?
आमच्याकडून देणार नाही, आमचं देणं घेणं नाही त्याच्याशी कसलंच. ती कोण आहे
आमचं फक्त इथं
आमच्या बा दुसऱ्या
आम्ही ओळखू देखील शकत नाही.
रस्त्याबद्दल
बावकीच्या ज- ज- रानात आहे, आमच्या रानात नाही ती पवनचक्की.
आमची परस्पर वाटण्या कर करते ती कंपनी, परस्परच आमची शेताचे बांध पडून घेऊन जाते, परस्पर आमच्या भावाभावात वाद लावते.
रस्त्याबद्दलचं आम्हाला मिळावं.
ती कसली कंपनी काय त्याचं काय देणं घेणं आमच्याशी?
बरं, मग ह्याच्यावरती अ, त्यांचे मॅनेजर वगैरे को- कोण आलेले होते का?
मॅनेजरला फोन केला, तो सांगतो की बारा फुटाचा रस्ता आहे, रस्ता अडवला तर तुला कंपनीचा नियमावलीचा हे केला म्हणजे तुम्ही अवमान केला आणि कामकाजात अडथळा निर्माण केला म्हणून जेलमध्ये टाकतो म्हणून सांगतो मॅनेजर. ते सिंग म्हणून कोणीतरी आहे, हो, त्याचा नंबर पण आमच्याकडे आहे.
मॅनेजरचं नाव काय आहे? सिंग म्हणून आहे का? ब मग तुम्ही त्यांच्याशी अ, बोल
अहो दमदाटी करून बोलतो तो, काय त्याच्याशी तीनदा फोन केला तो, तुझं वावरात नाही, तुझं साईड पट्टीचं आहे, ती बाराच फुटाचा रस्ता आहे, ह्यानं मोजणी करायला माझी काय मोजणी करायला आला काय? ह्याचं काय देणं घेणं आहे? ह्याच्या शेत कुठं आहे ह्याचा पत्ता द्या, आम्ही तिथं नांगूर घालतो त्याच्यात, त्याला त्याला कळते म्हणजे कायदा काय असतं ते.
बरं, ठीक आहे. मग आता तुमच्या तुम्हाला ह्यांच्याकडून काय म्हणजे काय अपेक्षा आहे?
आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलेही निर्णय इथं घेता येणार नाहीत दुसऱ्या कुठल्याही कंपनीला, रेन्यू असो ना अजून कुठली असो.
बरं, मग आता प्रशासनाकडे तुम्ही आता काय जबाब मागताय?
आम्हाला न्याय द्या म्हणून मागतो आम्ही. हे ह्या पद्धतीचं शेतकऱ्याचं जे नुकसान व्हालंय ह्याच्याबद्दल न्याय द्या.
मग आता तुम्ही आजपासून ते रस्ता अडवलाय
आम्ही अडवलेला आहे आमचं त्याचा अठरा फुट बारा फुटाचा रस्ता आहे ना, त्याला बारा फुटाचा आम्ही जी रस्ता दिला आहे शेतकऱ्यांना, इथला कुठलाही मावेजा न घेता आम्ही दिलेला आहे. ग्रामीण भागातल्या रस्त्याला कुठंही एक रुपया मिळत नाही ही मान्य केलं आम्ही. पण तुम्ही तुमच्या इंडस्ट्री उभा करताना आमचे झाडं तोडता, एवढे वर्ष राबवलेली मेहनत करून वाढवलेले त्याचे बांध फोडताय आणि बारा फुटाचा रस्ता म्हणून सांगून तुम्ही चाळीस पन्नास फुटाचे रस्ते करताय.
वाढवलेले.
की?
आमचं एकच मत आहे की तुमचा प्रोजेक्ट जो आहे तो इथल्या शेतकऱ्याला विश्वासात न घेता तुम्ही प्रोजेक्ट तो चालू केला आहे. तुम्ही विश्वासात घ्या. गावचे ग्रामपंचायतनं परवानगी दिली याचा अर्थ ग्रा गावच्या ग्रामपंचायतनं इथं निर्णय घेतला नाही.
ग्रामपंचायतचं ही जमीन नाही, त्याचा काय संबंध नाही ग्रामपंचायतचा.
त्या शेतकऱ्याची विचारात न घेता ही निर्णय घेतलेली ती आणि हे चुकीचे निर्णय आहेत इथली.
मग आता तुम्हाला ह्याच्यावरती त्या ती कंपनी जी आता पवनचक्की चालू उभारते त्याला अ, चालू करण्याचं परमिशन द्यायचं आहे?
आमच्याकडून देणार नाही, आमचं देणं घेणं नाही त्याच्याशी कसलंच. ती कोण आहे
आमचं फक्त इथं
आमच्या बा दुसऱ्या
आम्ही ओळखू देखील शकत नाही.
रस्त्याबद्दल
बावकीच्या ज- ज- रानात आहे, आमच्या रानात नाही ती पवनचक्की.
आमची परस्पर वाटणे कर करते ती कंपनी, परस्परच आमची शेताचे बांध फोडून घेऊन जाते, परस्पर आमच्या भावाभावात वाद लावते.
रस्त्याबद्दलचा आम्हाला मिळावा.
ती कसली कंपनी काय त्याचं काय देणं घेणं आमच्याशी.
बरं, मग ह्याच्यावरती अ, त्याचे मॅनेजर वगैरे को- कोण आलेले होते का?
मॅनेजरला फोन केला, तो सांगतो की बारा फुटाचा रस्ता आहे, रस्ता अडवला तर तुला कंपनीचा नियमावलीचा हे केला, म्हणजे तुम्ही अवमान केला आणि कामकाजात अडथळा निर्माण केला म्हणून जेलमध्ये टाकतो म्हणून सांगतो मॅनेजर. ते
मॅनेजरचं नाव?
रिन्यू रिन्यू रिन्यू
कंपनी म्हणून एक आहे आणि त्या कंपनीची पवनचक्की ही साठी इथून रस्ता जातो आणि तिथे पॉईंट पण आमच्या शेतामध्ये एक आलेला आहे
बावकीच्या.
मग त्याच्यामध्ये तुम्ही सगळेजण सहमती तर असालच की?
बावकीच्या. सर्व सहमत आहेत की त्या जा पॉईंटसाठी रस्ता हा इथून नसताना त्यांनी घेऊन गेलेला आहे. ते
मग त्याचा अ, मोबदला तर तुम्हाला दिलाच असेल की?
काहीही दिलेलं नाही, कुणालाही काही न देता त्याचे झाडं तोडून, एवढे वर्षे वाढवलेले सगळे झाडं तोडून रात्रीच्याला तोडले जातात आणि दिवसा त्याने जर काय अडवलं तर रात्री ते सफाई केलं जातं आणि वाहनं रात्रीच्याला घेऊन जातात आणि शेतकऱ्याला दमदाटी करून पोलीस स्टेशनची गाडी आणून त्याच्या साक्षीनं घेऊन जातात.
काही नाही, एक रुपया दिलेला नाही.
अशा पद्धतीचं काम चालू आहे.
मग ह्याच्यावरती तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेलेला होतात का?
पोलीस प्रशासन जा बघू आम्ही येतो म्हणून सांगते, काय करणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.